सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 91 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज विशाल आणि पद्मिनीची सुहागरात होती. खूप वाट पाहत होता विशाल या क्षणाची. प्रत्येक वेळी तो स्वतःला कंट्रोल विशाल कंट्रोल म्हणून कंट्रोल करायला सांगायचा, पण आता त्याच्याने कंट्रोल होत नव्हतं. आज फायनली पद्मिनी त्याला समर्पित होणार होती. तिचं सर्वस्व तन मन धन त्याला अर्पण करणार होती. पण रुद्र मात्र विशालला अजिबात सोडत नव्हता. आणि आता दामिनी पद्मिनीला त्याच्या रूममध्ये सजवलेल्या बेडवर बसवून बाहेर आली आणि म्हणाली, दादा आता तू जाऊ शकतोस. इतक्यात रुद्रनं त्याला पकडला आणि म्हणाला, ओ अग्निहोत्री साहेब, असंच नाही जायचं हां, बिदागी द्या आणि मग जा. विशाल म्हणाला, बिदागी आणि ती कसली? रुद्र म्हणाला, अहो आम्ही एवढी तयारी केली, मग त्याचं बक्षीस नको का? पूर्ण 50,000 रुपये हवेत, समजलं? आता विशालनं त्याच्या खिशातून अख्खं पाकिट काढलं आणि रुद्रच्या हातावर टेकवलं. आणि रुद्र म्हणाला, साहेब माझे पैसे मोजून होईपर्यंत अजिबात इथून हालायचं नाही. आणि आता रुद्र खूप हळूहळू पैसे मोजत होता. 1 2 3 असा रटाळपणा करत तो पैसे मोजत होता. विशाल म्हणाला, रुद्र पटपट मोज ना, काय गोगलगायसारखा मोजतोस पैसे? रुद्र म्हणाला, हो हो झालेच, तुम्ही घाई करू नका हो, अतिघाई संकटात नाही, माहीत आहे ना? आणि मग बऱ्याच वेळाने त्याचे पैसे मोजून झाले आणि तो म्हणाला, हे काय फक्त 25,000? विशाल म्हणाला, तुला अजून हवेत का? मग थांब आलोच, माझ्या कपाटामध्ये पैसे आहेत, ते आणतो आणि तुला देतो. आणि विशालला रुद्र म्हणाला, मला काय वेडे समजलात का तुम्ही? तुम्ही तुमच्या रूममध्ये गेल्यावर बाहेर याल का? विशाल म्हणाला, मग आता काय करू आणखीन मी सांगतोच. रुद्र, I promise मी तुला नंतर पैसे देतो, पण मला आता जाऊ दे. असं म्हणून विशाल आतमध्ये डोकावू लागला. आणि रुद्र म्हणाला, ठीक आहे. मग विशाल खूपच एक्साइट होऊन आत गेला. त्यानं दरवाजा लावला. तसं पद्मिनीचं हृदय धडधड करू लागलं. आणि तिने तिचे पाय आणखीनच पोटात घेतले आणि हातांनी गुडघ्यांना घट्ट आवळलं छातीजवळ आणि तिच्या हाताची चुळबुळ सुरू झाली. आता तिच्या अंगाला कंपसुद्धा सुटला होता हलकासा. ती घाबरली होती हे स्पष्ट दिसत होतं.
आता विशाल हातावर हात चोळत खूप अधीर होऊन तिच्याजवळ आला आणि त्यानं तिचा हात पकडला. तशी पद्मिनी बेडवरून उठली आणि दूर जाऊ लागली. ती लाजत होती हे विशालला समजलं आणि त्याला काही विशेष नाही वाटलं, कारण हे साहजिक होतं. कितीही दोघांची ओळख असली, एकमेकांवर प्रेम असलं तरी आजची रात्र खूप वेगळी होती. विशालनं आता तिचा हात पुन्हा हातात घेतला, घट्ट दाबला आणि म्हणाला, पल्लवी आता इतकं काय लाजायचं, तुलाही याच क्षणाची खूप ओढ होती ना, मग आता दूर नको ना जाऊ, जवळ ये. असं म्हणून तो तिला मिठी मारायला जाणार इतक्यात पद्मिनी आणखीन त्याच्यापासून दूर पळाली आणि खिडकीजवळ गेली. आता तिथे ती अस्वस्थ होऊन उभा राहिली. विशाल थोडा गालात हसला आणि पुन्हा तिच्या पाठीमागे गेला. आणि आता ती खूप घाबरली आणि विशाल त्याला पाठीमागून कमरेत हात घालून जवळ ओढणार इतक्यात चेहऱ्यावरचा पदर काढून रुपाली म्हणाली, अग्निहोत्री साहेब, मी रुपाली आहे, प्लीज यापुढे काहीच करू नका. आणि आता विशालनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, रुपाली तू आणि हे काय आहे सगळं? रुपाली म्हणाली, मला दादा आणि रुद्रवहिनीनं हे सगळं करायला सांगितलं, मला माफ करा, सॉरी हं, तुमची बायको रुद्रवहिनीच्या रूममध्ये आहे. आणि आता विशालनं चिडून डोक्यावर हात मारला आणि डोकं चोळत म्हणाला, रुद्र काय करू तुझं मी. आणि आता विशाल पुन्हा बाहेर आला. येता येता त्यानं कपाटातून पैसे आणले आणि म्हणाला, घे रुद्र तुझी उरलेली बिदागी, पण आता कुठलाच प्रँक करू नकोस प्लीज. आणि दामिनी, निदान तू तरी असं नको करूस यार, कुठे आहे पल्लवी, तिला पाठव ना. रुद्र म्हणाला, हो हो, इतकी काय घाई आहे साहेब, तुम्ही थांबा इथेच, मी जातो. तुम्हाला म्हणालो होतो ना अतिघाई संकटात नाही, तर तुम्ही घाई करताय. विशालनं घड्याळात पाहिलं आणि दात ओठ खाऊन त्याला मनगटावरचं घड्याळ दाखवत म्हणाला, 11 वाजत आले तरीही म्हणतोस की घाई नको करू. रुद्र म्हणाला, हो पण आज झोपायची काय घाई आहे, रात्र सारी आपलीच आहे, I mean तुमचीच आहे. तुम्ही काय उद्या पहाटेच्या दिला जाणार आहात का? झोपा की निवांत आणि उद्या लेट उठा आणि मी ताईला तुमच्या रूममध्ये बसवून येतो. आणि पूर्ण पैसे दिलेत त्याबद्दल thank you बरं का, पण मी मोजले नाहीत कारण तुम्हाला घाई आहे ना. असू द्या, एवढा फेवर तर मी करूच शकतो तुमच्यावर, असं म्हणून रुद्र गेला. मग दामिनी म्हणाली, दादा आता जा. आता पुन्हा विशाल त्याच्या बेडरूममध्ये गेला, दरवाजा लावला आणि तो पद्मिनीजवळ गेला. ती बेडवरच बसली होती, पूर्ण चेहरा झाकून घेतला होता, अगदी पायाचं नखसुद्धा दिसत नव्हतं. त्यानं थोडा घसा साफ केला आणि म्हणाला, पल्लवी अगं हा रुद्र पण ना खूपच आगाऊ आहे.
खट्याळ आहे एकदम. अगं बघ ना, रुपालीला बसवलं होतं त्यानं इथं आणि मी फसलो. नशीब काही करायच्या आतच तिने मला सांगितलं, नाहीतर मला खूप शॉक बसला असता गं. पण आता नाही फसणार मी, असं म्हणून त्यानं तिचा हात तिच्या हातात पायाच्या गुडघ्यावर ठेवला आणि हळूहळू तो हात फिरवू लागला तिच्या पायावरून. मग त्यानं तिचा हात हातात घेतला आणि त्याला तो हात जरा राठच वाटला, निब्बर. नेहमीसारखा कोमल हात वाटतच नव्हता. आणि आता तिकडे दुर्लक्ष केलं विशालनं, कारण पल्लवी अजिबात बेडवरून हलली नाही यावरून त्याला वाटलं की ती पल्लवीच आहे. घाबरली नाही म्हणजे तीच आहे. मग विशाल तिला म्हणाला, पल्लवी मी तुझ्यासाठी काय आणलं आहे बघ, तुझं तोंड बघितल्यावर तुला गिफ्ट म्हणून देण्यासाठी. असं म्हणून त्यानं खिशातून बॉक्स काढला आणि त्यातली अंगठी बाहेर काढली आणि म्हणाला, I love you Pallavi, really I love you so much. असं म्हणून विशालनं तिचा हात हातात घेतला अंगठी घालण्यासाठी आणि त्याला हातावर खूप सारे केस दिसले आणि विशालनं खूप मोठा धक्का बसला. बापरे, इतके केस ते एका रात्रीत तिला कसे आले असं वाटून त्यानं तसाच तिचा घोंगट काढला. तसाच त्या घोंगटमधला काळी कुळकुळीत दाढी मिशा असलेला रुद्र पाहून विशालचं हार्ट फेल व्हायची वेळ आली होती. त्यानं घाबरून त्याच्या काळजावरच हात ठेवला. तो रुद्रकडे खूप घाबरून बघत होता आणि तो झटकन बेडवरून उठला आणि लांब गेला आणि म्हणाला, रुद्र तू चक्क मुलींच्या वेशात, काय चाललंय काय तुझं? तुझे सगळे पैसे तुला मिळाले होते ना, मग काय फालतूगिरी लावली आहेस? पल्लवी कुठे आहे? आणि आता रुद्र मुलींच्या आवाजात म्हणाला, अहो I love you so much असं म्हणून खूप हसत होता. आता विशालनं त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि रुद्रनं त्याच्या अंगावर घातलेली ती साडी फेडली आणि विशालच्या हातात दिली. विशालनं चिडून ती खाली फेकून दिली आणि म्हणाला, ठीक आहे तू बस इथं, मी जातो. असं म्हणून तो दामिनीच्या रूमकडे निघाला. इतक्यात रुद्रनं त्याला पकडला आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब अहो थांबा, सांगितलं ना रात्री सगळी तुमचीच आहे, लहान आहे ना मी, केली थोडीशी चेष्टा तर काय झालं त्यात? मी तुमचे कान पण नाही पिळले हो की नाही, तुम्ही मोठे आहात ना म्हणून. मग नेहमी मोठा आहे म्हणून मोठेपणाचा आव आणता ना, मग आता लहानांनी एवढी चेष्टा केली तर तुम्हाला खपत नाही होय? घ्या ना समजून आणि मोठे मनाने माफ करा.
आणि आता विशाल म्हणाला, घे पीळ माझा कान एकदाचा आणि सोड माझा पिच्छा. आणि रुद्र म्हणाला, नाही, आता मला तुमचा कान पिळायचा नाही. तुम्ही कसे माझ्या कायम कान पिचक्या काढत असतात तसंच मी सुद्धा तुमच्या कायम कान पिळणार. आणि विशालनं बाहेर जाऊन चिडून दामिनीला हाक मारून म्हणाला, दामिनी आता मी इथेच थांबणार आहे दरवाजात. तू पल्लवीला आत्ताच्या आत्ता रूममध्ये पाठव, नाहीतर बघ मग. रुद्र म्हणाला, बघ म्हणजे आता काय पिस्तूलचा धाक दाखवणार का तुम्ही तुमच्या बहिणीला? लक्षात ठेवा, ती माझी बायको आहे, तिच्याशी नीट बोलायचं. आणि आता विशाल गप्पच बसला आणि दामिनीकडे कमरेवर हात ठेवून हेल्पलेस होऊन पाहिलं. विशालचा चेहरा आता खूपच अगतिक झाला होता. तो पूर्णपणे रडकुंडीला आला होता. आणि आता दामिनीला समजलं की आता विशालचा स्टॅमिना संपला आहे. मग ती म्हणाली, दादा थांब, असं म्हणून ती गेली आणि तिच्या रूममधून पदर डोक्यावर घेतलेल्या पद्मिनीला ती घेऊन आली. तिला आत सोडणार इतक्यात विशाल म्हणाला, ए थांब, मला आता चेक करू दे कोण आहे यामध्ये, नाहीतर पुन्हा दुसरंच कोणीतरी निघायचं. विशालनं आता रुद्रचा धसकाच घेतला होता. आणि मग रुद्र म्हणाला, अजिबात नाही, चेहरा बघायला मिळणार नाही तुम्हाला, ते अलाउड नाही. विशाल म्हणाला, मला त्याची गरजही नाही. आणि विशालनं तिचा हात पाहिला आणि तिची नाजूक निमुळती पांढरी शुभ्र लांब सडक बोटं पाहून तो म्हणाला, आता ही माझी बायकोच आहे. आता दामिनी पद्मिनीच्या कानात काहीतरी सांगत होती. विशाल तिच्याकडे बारीक लक्ष देत होता. इतक्यात रुद्र कुठेतरी सटकला, पण विशालनं त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. मग विशालनं तिचा हात पकडला आणि तिला म्हणाला, पल्लवी जायचं ना? तिने मानेनंच होकार दिला. मग आता पद्मिनीसुद्धा लाजून आत आली आणि बेडवर बसली. आणि आता विशालने दरवाजा लावला. तसा दरवाजाचा आवाज ऐकून तिच्या काळजात धडधड व्हायला सुरुवात झाली. आणि विशाल मंद मंद पावले टाकत तिच्या दिशेनं येत होता. विशाल तिच्या शेजारी येऊन बसला आणि त्यानं हळूच तिचा हात पकडला. तसं तिने तिचं अंग आकसून घेतलं आणि आता त्यानं तिचा पदर काढायला आणि तिचा चंद्रासारखा मुखडा पाहून विशाल खूप सुखावला. आता ती खूप सजली होती आणि विशाल तिच्याकडे आणखीन थोडा सरकला. तशी पद्मिनी लाजून आणखीन थोडी मागे सरकली.
आणि विशाल म्हणाला, पल्लवी अशी का करतेस, मला घाबरतेस की काय तू? हे बघ, काही होणार नाही, मी तुला सांभाळून घेईन, माझ्यावर विश्वास आहे ना? तुला कसलाच त्रास होणार नाही माझ्याकडून. मी आजही तुला सांगतोय की तुझ्या इच्छेविरोधात मी काहीच करणार नाही. असं म्हणून त्यानं तिचा पदर बाजूला काढून फेकला आणि तिच्या हातात हात घेऊन त्यानं त्यावर किस करत तिच्या बोटात अंगठी घातली. तशी पद्मिनी खूप शहारली आणि तिने डोळे मिटून घेतले आणि गालात आणि ओठात मंद मंद गोड हसली. आता डोळे बंद केलेल्या अवस्थेत ती मूर्तीसारखी सुंदर दिसत होती. आणि विशाल त्याचे ओठ तिच्या ओठांकडे घेऊन गेला आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात पडद्याआडून रुद्र म्हणाला, स्टॅच्यू. आणि आता पद्मिनीनं थक्क होऊन डोळे उघडलं. विशाल तसाच ओठांचा चंबू केलेल्या अवस्थेत तिच्याकडे बघत होता. आणि आता पद्मिनी खूप हसायला लागली. रुद्र पुढे आला आणि म्हणाला, मी काहीही बघितलेलं नाही का? नाही बरं का अग्निहोत्री साहेब? आणि जर बघितलं असतं तर देवा, माझ्या बालमनावर काय परिणाम झाला असता. आणि मग रुद्रनं पद्मिनीला तिथून उठवलं आणि तिच्या जागी स्वतः बसला आणि विशालच्या चंबू केलेल्या ओठांकडे ओठ नेऊन म्हणाला, आता जर मी तुम्हाला लिव म्हणालो ना अग्निहोत्री साहेब, तर तुमचा हा ओठांचा चंबू सरळ माझ्या ओठांवर येऊन धडकणार. इतके तुम्ही फुल स्पीडमध्ये आहात आणि आपल्या दोघांचा ॲक्सिडेंट होणार. करू का लिव, करू? आणि विशाल डोळ्यांनी आणि मानेनं खुणवत हळूहळू त्याला नको नको म्हणत होता. रुद्र म्हणाला, ठीक आहे, मग आता तुम्हाला लिव करतच नाही, राहा असेच सकाळपर्यंत. आता विशालला तर समजतच नव्हतं की हा नक्की आलाय कुठून. आणि रुद्र म्हणाला, ताई जिजूंना असंच राहू दे, चालेल ना? पद्मिनी हसून म्हणाली, रुद्र बास ना रे आता, किती मस्ती करतोस. रुद्र म्हणाला, मग बघ ना, याच्यामध्ये 500 रुपये कमी आहेत, यांनी 50,000 रुपये पूर्ण दिलेच नाहीत म्हणून बसलो होतो लपून. आणि आता विशाल कपाटाकडे इशारा करून त्याला सांगत होता की कपाटातले पैसे घे आणि निघ एकदाचा इथून. रुद्र त्याचा इशारा समजून म्हणाला, मी काय चोर आहे का पैसे घ्यायला, तुम्हीच द्या मला. मग विशाल इशारा करायला लागला आणि पद्मिनी म्हणाली, अरे त्यांना सोडशील तर ते पैसे देतील ना. आणि रुद्र म्हणाला, बरं ठीक आहे, राहू द्या राहू द्या, माझा मीच घेतो पैसे. असं म्हणून तो कपाटात गेला, त्यातले 500 रुपये फक्त घेतले आणि सोबतच पद्मिनीचा फोटोसुद्धा घेतला. आणि तो फोटो त्यानं पद्मिनीच्या हातात देऊन म्हणाला, ताई तुझी सवत बरं का, अग्निहोत्री जिजू अजूनही प्रेम करतात बरं का तिच्यावर, सांभाळून घे त्यांना. असं म्हणून त्याने पद्मिनीला डोळा मारला आणि दरवाजा उघडला आणि जाता जाता म्हणाला, लिव, आणि पळून गेला.
आता विशाल त्याच्या मागे त्याला मारायला धावणारच होता. इतक्यात पद्मिनी हळूच म्हणाली, साहेब राहू द्या ना, लहान आहे तो. आणि विशालने डोक्याला हात लावला आणि म्हणाला, लहान आणि तो, अगं बाप होईल एका मुलाचा आणि म्हणे लहान आहे. आणि बाप रे, काय भन्नाट आहे ना तो, खूपच त्रास दिला त्यानं मला आज. आणि पद्मिनी हळूच म्हणाली, मग तुम्ही त्याला इतकाच त्रास दिला होता की नाही, म्हणून तो असं करतोय, सोडा ना आता. मग आता विशालनं दरवाजा, खिडकी, बाथरूम, टॉयलेट सगळं चेक केलं. अगदी बेड खालीसुद्धा बघितलं की कोण लपून तर बसलं नाही ना. आणि आता त्याची खात्री पटली की कोणीच नाही. मग पद्मिनी पुन्हा बेडवर बसली आणि विशाल पुन्हा तिच्या दिशेने आला आणि तो तिला जवळ घेऊन म्हणाला, पल्लवी तुला जास्त ऑड तर नाही ना वाटत? हे बघ, तू कम्फर्टेबल राहा, अजिबात जास्त विचार करू नकोस, समजलं? आपल्याकडे भरपूर वेळ आहे, मला कसलीच घाई नाही. आता पद्मिनी गप्प बसली होती, उगीचच हाताची चुळबुळ करत होती. विशालनं तिचा चेहरा हातात घेतला आणि तिने डोळे मिटले. मग विशाल म्हणाला, तुला लाज वाटते का? म्हणजे तुला ऑड फील होते? असं असेल तर राहू दे, आपण थांबूया. मला वाटतं तू आत्ताच फिजिकल कॉन्टॅक्ट ठेवण्यासाठी तयार नाहीस. ती म्हणाली, साहेब तसं नाही, पण मला की नाही एक गोष्ट खटकत आहे, म्हणून मला थोडं विचित्र फील होतंय. विशाल म्हणाला, काय झालं, काय खटकतंय तुला? तुला ही बेडरूम नाही आवडली का? का परफ्यूम आवडला नाही? तुला दुसरी फुलं हवी होती का? सांग. आणि ती म्हणाली, हा फोटो खटकतोय मला. हा अजूनही इथे काय करतोय? आणि हा तुमच्या लहानपणीच्या प्रेयसीचाच आहे ना, जिच्यावर तुम्ही खूप प्रेम करायचा? विशाल म्हणाला, पल्लवी जाऊ दे ना, तो आता जास्त इम्पॉर्टंट नाही. ती म्हणाली, इम्पॉर्टंट नाही तर का ठेवला आहे जपून तुम्ही? मग फाडून टाका तो. विशाल म्हणाला, अगं पण तुला काय करतोय तो फोटो, राहू दे ना, काही त्रास आहे का तुला त्याचा? आणि आपल्या वैवाहिक जीवनात, आपल्या संसारामध्ये ती पुन्हा येणार नाही असं मी तुला वचन देतोय. ती म्हणाली, असं वचन देऊन काही होत नाही साहेब, नशिबात असणाऱ्या गोष्टी समोर येतच असतात. आणि आता मला या मुलीच्या कुठल्याच आठवणी घरात नको आहेत. मला तिला तुमच्या आयुष्यातून आणि तुमच्या आठवणीतून पुसून टाकायचं आहे कायमची. आता विशालला हे ऐकून थोडा धक्का बसला, कारण पल्लवी असंही बोलू शकते यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. ती तर खूप समजूतदार होती, मग आज ती अशी का बोलत होती? आता तिच्यावर त्याला उघड उघड रागवता सुद्धा येत नव्हतं. या घरातला तिचा आज दुसरा दिवस आणि त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात करण्यासाठीची पहिली रात्र होती आणि आजच त्याला तिचा मूड खराब नव्हता करायचा. आता त्याने तिच्या हातातून फोटो घेण्याचा प्रयत्न केला, पण तिने तो फोटो फाडूनच टाकला आणि तुकडे जमिनीवर फेकले.
विशालला आता पद्मिनीचा खूप राग आला आणि त्यानं तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. त्याच्या डोळ्यांमध्ये आता राग आणि अश्रू एकत्रच आले आणि त्याला क्षणभर वाटलं, उगाच मी हिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. हिचं रूप तर पूर्ण पालटून गेलेलं आहे. मी या लहानपणीच्या पद्मिनीच्या प्रेमात होतो आणि तिची वाट पाहत होतो आणि मला वाटतं मी तिचीच वाट पाहत आयुष्यभर बसायला हवं होतं. तेच केलं असतं तर योग्य झालं असतं, असं त्याला वाटलं. आणि आता तो अश्रू भरलेल्या डोळ्यांनी खाली बसून त्या फोटोचे तुकडे गोळा करत होता. तेवढी एकच निशाणी होती तिची त्याच्याकडे. त्याचं हृदय पिळवटून निघत होतं त्या फोटोचे झालेले तुकडे पाहताना. खूप प्रेमानं ती निशाणी त्यानं जपली होती आजपर्यंत आणि तीसुद्धा आता पल्लवीनं फाडून टाकली होती. ती आता बायकोसारखी वागत होती आणि आता त्याचे अश्रू आणि त्या फोटोंप्रती त्याचा असलेला जिव्हाळा पाहून क्षणभर पद्मिनीचेही डोळे भरून आले आणि तिचा विश्वास बसत नव्हता की खरंच तो इतकं प्रेम करतो तिच्या फोटोवर. आणि आता ती खाली बसली त्याच्याजवळ आणि त्याचे हात हातात घेऊन म्हणाली, साहेब, इतकं काय आहे त्या फोटोमध्ये? मी असताना तुम्ही त्याच्याकडं का बघताय? विशाल उठला आणि डोळे पुसून म्हणाला, तुला नाही कळणार माझ्या भावना. मला वाटत होतं की तू मला समजून घेशील, माझं मन तुला कळत असेल, पण मी चुकलो. तू सुद्धा इतरांसारखी निघाली. आणि आता तिनं त्याला खूप घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, साहेब, ती फोटोतली मुलगी आणि मी वेगळ्या नाही, आम्ही दोघीही एकच आहे. विशाल तिला दूर करून म्हणाला, मला आधी तसंच वाटत होतं, पण नाही, तू माझ्या पद्मिनीसारखी नाहीस. तू पल्लवी आहेस आणि पल्लवीच राहशील. आणि पद्मिनी पुन्हा त्याला मिठी मारत म्हणाली, साहेब, मीच तुमची पद्मिनी आहे, तुमचं लहानपणीचं प्रेम, आणि मी जवळ असताना तुम्हाला त्या फोटोची गरज नाही. आणि हे ऐकून विशाल आश्चर्याने तिच्याकडे बघू लागला.